आरोग्य विभाग, आरोग्य विभाग, नको दांडिया नको गरबा, नको दांडिया नको गरबा, अरे भीक द्या, भीक द्या, अरे भीक. गली गली में चोर है, गली गली में चोर है, आमच्या मुलींना न्याय मिळालाच पाहिजे. अरे हाय हाय, आरोग्य विभाग, आरोग्य विभाग, आरोग्य विभाग, अरे नको दांडिया नको गरबा, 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 अरे भीक द्या, भीक द्या, अरे भीक.
उनका समस्या है, सर्व पक्षीय तसेच सर्व नागरिक उपस्थित झालेले आहे.
ज्यावेळेस आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो तेव्हा जी ट्रीटमेंट आम्हाला पाहिजे होती ती तिथे भेटलीच नाही. डॉक्टरांना विचारलं मुलीची कंडिशन कशी आहे, तर सहज हसत सांगतात की माझी मुलगी ओके, तुम्ही तिथपर्यंत जाऊ शकता. तिला श्वास घ्यायला त्रास होत होता तरी सुद्धा ती सांगते की नाही मुलगी ओके, तिला हुसकी लागले. बांधलेला हात आम्हाला सोडायला लावला, कशासाठी? हा श्वास एकदम नॉर्मल बेसिक आहे की साप चावल्यावर कुठेही चावतो तिथे बांधून ठेवतात, पण ही लोक सांगतात की हात सोडा तुम्ही. हात सोडल्यानंतर माझ्या मुलीची कंडिशन जास्त क्रिटिकल झाली. अक्षरशः गुदमरत होती. सांगितलं, रिक्वेस्ट केली की आम्हाला सिलेंडर द्या, ऑक्सिजनची कमी आहे. ती डॉक्टर सांगते की नाही तिला हुसकी लागले. मग ही डॉक्टर शिकावं होती, मग तुमच्याकडे बेसिकसाठी एक शिकलेला डॉक्टर नको काय हॉस्पिटलमध्ये? ज्यांच्यामुळे माझ्या पोरीचा जीव झाले त्या डॉक्टरांवरती कारवाई झालीच पाहिजे आणि ज्या सरकारमुळे होत आहे त्या सरकारवरती पण काहीतरी ऍक्शन घेतली पाहिजे. सरकार आमच्या दारात येऊन सांगतोय की तुम्ही आरोग्य आयुष्य आरोग्य तो विमा का काढला नाही? आम्हाला गरज नाही तुमच्या विम्याची, आमच्याकडे आमचा मेडिक्लेम आहे, भरपूर आहे आमचा. पोरींसाठी आम्ही जीव ओतून टाकू, पण आम्हाला गरज होती तेव्हा आरोग्याची गरज होती, औषधाची गरज होती, जी तुम्ही अवेलेबल करून दिली नाही. त्याच्यामुळे आमच्या मुलींचा जीव गेला, त्याला जबाबदार फक्त तुम्ही आहात, दुसरे कोणीच नाही.
आम्ही जेव्हा तिथून हॉस्पिटलमध्ये आलो त्याच्यानंतर त्यांनी आमचं खूप टाईम हे घालवलं ॲडमिशन वगैरेमध्ये. ते सगळं ॲडमिशन झाल्यानंतर रक्त चेक केलं, रक्त चेकची रिपोर्ट आली. ती रिपोर्ट आल्यानंतर आम्हाला इथं पोलीस स्टेशनला पाठवलं. त्याच्यामध्ये जाऊन येऊन टिळकनगरला जाण्यासाठी आम्हाला 50 मिनटं जाऊन येऊन लागली. त्याच्यात आमचा खूप कालावधी गेला. ते आम्ही तिकडून टाईम घेऊन येईपर्यंत इथून बस व्हॅनसुद्धा आलेली नाही, ॲम्ब्युलन्स व्हॅन. ॲम्ब्युलन्स दिली ती फक्त ॲम्ब्युलन्स नावाला होती. ॲम्ब्युलन्सच्या नावाखाली फक्त सायरन दिलं होतं. ॲम्ब्युलन्समध्ये आम्हाला सिलेंडर दिला, सिलेंडरला ना मास्क दिला ना त्याची चावी दिली. आम्ही डॉक्टरची मागणी केली, आम्ही नर्सची मागणी केली, तेही नाही दिलं. आम्हाला ऑक्सिजनचं मास्क वगैरे काय दिलं नाही लावायला, तेही नाही दिलं. आणि वरून सांगतात आम्हाला की काहीच नाही होणार, तुमची मुलगी चांगली आहे वगैरे वगैरे.
शास्त्रीनगर कार्यालयामध्ये आम्ही याच्यामध्ये नेलं, हॉस्पिटलमध्ये नेलं, तिकडे आम्हाला उपचार काही दिले नाहीत त्यांनी. जे आम्हाला उपचार गरजेचे होते ते दिलेच नाही. आम्ही हॉस्पिटल डॉक्टरांना मागणी केली की आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये किंवा ॲम्ब्युलन्समध्ये आमच्याबरोबर चला की आमचे तुमचे काय चार्जेस पे करतो, तरीसुद्धा ते आले नाहीत. अक्षरशः आमची मुलगी, आमच्या मुली दोन्ही आमच्या हातात तडफडून गेल्या. याला कारणीभूत फक्त शास्त्रीनगर रुग्णालयच आहे आणि ह्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि या सरकारवरतीही झाली पाहिजे, ज्याच्यामुळे आमच्या पोरी गेल्या.
पोरींना हॉस्पिटलमध्ये आणले तेव्हा डॉक्टर उपस्थित होते का तिथे?
होते, ते उपस्थित होते, पण नॉर्मल बोलवते एकदम की तुमच्या मुली एकदम व्यवस्थित आहे, तुम्ही त्यांना घेऊन जाऊ शकता, काही टेन्शन नका घेऊ, व्यवस्थित होऊ शकतं सगळं इलाज. 1-1.5 तास आमचा त्या पोरींवरती उपचार झाला, पण त्याचा काय उपचार हे उपयोग झालाच नाही.